राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, 23 जुलै, 24 जुलैपर्यंत तुम्ही सगळे शेतीचे कामं करून घ्या, कारण की राज्यात खूप दिवसापासून म्हणतो राज्यात जुलैच्या शेवटच्या आठवड्यात एक मोठा पाऊस येणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर राज्यात म्हणजे 25 जुलैपासून ते 28-29 जुलैपर्यंत राज्यात धोधो पाऊस पडणार आहे, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. सगळ्यात जास्त विदर्भ, पूर्व विदर्भ 6 जिल्हे, त्याच्यानंतर पश्चिम विदर्भ, त्याच्यानंतर ते मराठवाड्याकडे पाऊस येईल, त्याच्यानंतर इकडे तसा संभाजीनगर, जळगाव, नाशिक या भागामध्ये जाणार आहे आणि त्या भागामध्ये असा निर्णायक पाऊस राहणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर म्हणजे सर्व शेतकऱ्याला सांगतो, दुष्काळ वगैरे काही पडणार नाही. म्हणजे जुलैच्या शेवटच्या आठवड्यात चांगला मोठा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मुद्दाम हे खास करून अंदाज दिलेला आहे. आणि आज या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, हे बीड जिल्हा, इकडं लातूर जिल्हा आहे आणि या भागामध्ये हे असं तांबडा आभाळ झालंय बघा. असं तांबडा आभाळ झालं की समजायचं, वाटलं तुम्ही काय करा, ऑब्झर्व करा, फोटो काढून ठेवा. ज्या ज्या वाटल्यास तुम्ही बघा, जिथं तांबडा आभाळ झालं की तिथं 72 तासात पाऊस येतोच. हे निसर्ग संकेत देतोय म्हणून हे तुम्हाला सांगतो. आणि राज्यात सांगायचं झालं तर जुलैच्या मात्र शेवटच्या आठवड्यात 25 जुलैपासून ते 28-29 जुलैच्या दरम्यान चांगला पाऊस येणार आहे, म्हणून शेतकऱ्यांनी तुम्ही काय करा, 24 पर्यंत शेतीचे कामे करून घ्या, 24 जुलैपर्यंत करून घ्या, कारण की 25 जुलै ते 28-29 जुलैच्या दरम्यान राज्यात मोठा पाऊस येणार आहे. त्याच्यानंतर कोणत्या भागात जास्त राहील त्याचा आणखी नंतर उद्याच्या व्हिडिओमध्ये देण्यात येईल. पण राज्यात सध्या मात्र आज 17, 18, 19, 20 दररोज वेगवेगळ्या भागात विखुरलेला पाऊस पडणार आहे. आणि आता एक सांगतो की हे जरा हे तांबडा आभाळ इकडं लातूर जिल्हा आणि बीड जिल्ह्यात आहे बघा, आणि इकडं माजलगाव येते, परळी येते, अंबाजोगाई येते, इकडल्या साईडनं गेवराई येते, की धारूर येते, ह्या भागाकडे जरा तांबडा आभाळ जास्त झालंय. म्हणजे आता उद्याचा जे पाऊस आहे 18, 19, 20चा, त्यांच्यावर जरा वरुण राजाची कृपा दिसायला, म्हणून त्यांनी वाटल्यास बघून घ्या, हे अंदाज लक्षात घ्या. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.